औद्योगिक वसाहतीमध्ये कामगारांच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे याचं धक्कादायक वास्तव आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. योग्य प्रशिक्षण न देताच बळजबरीनं मशीनवर काम करायला लावलं, त्यामुळे एका तरुण महिलेला आपला हात गमवावा लागला. तिची व्यथा आणि वेदना मांडणारा हा रिपोर्ट बघूयात.
संभाजीनगरच्या औद्योगिक वसाहतीत कामगारांच्या जीवाशी खेळ. तरुण कामगार महिलेचा घात, मशीनमध्ये तुटला हात. दोन लेकरांचा सांभाळ कसा करायचा, महिलेचा आक्रोश. हीच ती दुर्दैवी महिला कामगार पूजा पांचाळ, वय वर्ष अवघ तेवीस. ऐन तरुण वयात तिला आपला हात गमवावा लागलाय. Nanded मधून कामाच्या शोधात पती आणि दोन मुलांसह संभाजीनगरला आलेली पूजा संभाजीनगर औद्योगिक वसाहतीतल्या पॉलीप्लास्टिक कंपनीत मजूर म्हणून कामाला लागली. कोणतंही प्रशिक्षण नसताना पूजा पांचाळ नावाच्या मजूर महिलेला चक्क मोल्डिंग मशीनवर ऑपरेटर म्हणून बळजबरीनं काम करायला भाग पाडण्यात आलं. शेवटी अघटित घडलंच. मोल्डिंग मशीनमध्ये तिचा उजवा हात धडावेगळा झाला. आता हात गमावल्यानंतर दोन लहान लहान लेकरांचा सांभाळ कसा करायचा असा प्रश्न या माऊलीला पडलाय. या प्रकरणी पॉलीप्लास्टिक कंपनीचे मालक दयानंद गिरी यांच्या विरोधात वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मात्र हात गमावल्यानंतरही कंपनीकडून पूजाला साधी दमडीचीही मदत मिळालेली नाही.
काम नाही येत होतं तरी पण मालकांनी मशीनवर बसवलं होतं. बसा, सगळी सेफ्टी आहे म्हणून चांगलं होतं. तर आम्ही बसलो होतो. जेव्हा मशीनमध्ये हात घालून पीस काढत होतो ना आम्ही, ते मोल्डिंग येऊन मशीनवर ला हातावर लागून गेली. प्रशिक्षण नव्हते मला त्याचं, तरी पण मालकाने जबरदस्ती बसवलं कंपनीवर मशीनवर.
तुम्ही काही नकार दिला होता का?
नकार दिला होता मी, मला काम नाही जमत म्हणून. ते सांगत होते सेफ्टी आहे सगळी मशीन.
बळजबरी बसवलं तुम्हाला?
हो, सेफ्टी आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही तुम्हाला, बसा म्हणून सांगितलं ते.
त्या ठिकाणी पूर्ण कोपरापासून हात गेलेला आहे. तिच्या पाठीमागं दोन मुले आहेत, तिच्या पाठीमागं वयोवृद्ध आई वडील आहेत आणि Nanded भागातून त्या ठिकाणी ती राहायला आलेली आहे. स्वतःचं घर नाही आहे. पोलिसांनी तीनशे सातचा गुन्हा का दाखल केला नाही याच्या बाबतीमध्ये पोलिसाला विचारणा करण्यात येईल. आणि या ठिकाणी सेफ्टी कमिशनर नावाचे जे काही अधिकारी आहेत Aurangabad शहरामध्ये, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही या बाबतीमध्ये तक्रार करणार आहोत आणि त्या बाईला कमीत कमी पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत केली पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची आमची भूमिका राहणार आहे.
या निमित्तानं वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनी मालक आणि कंत्राटदार कामगारांच्या जीवाशी खेळ करत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
प्रेसिंग मशीन ऑपरेटरला जादा पगार द्यावा लागतो. पैसे वाचवण्यासाठी अप्रशिक्षित कामगारांना मशीनवर काम करण्यास भाग पाडलं जातं आणि मग पूजासारखा हात गमवावा लागतो किंवा वेळ प्रसंगी ते कामगारांच्या जीवावरही बेततं.
या महिलेला लवकरात लवकर न्याय जर नाही मिळाला तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या वतीने कामगार आयुक्त छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडणार आहोत व कामगार आयुक्तांना आमची अशी मागणी आहे की वाळूज एम I D सीमध्ये जे अशा घटना घडत आहेत याकडे कठोर शासन करावे व अशा मुजोर कारखानदाराला कारखानदारावर कडक कारवाई करावी.
कामगारांसाठी कायदे आहेत, पण ते फक्त कागदावरच. त्यांचा प्रत्यक्ष लाभ कामगारांना कधीच मिळत नाही आणि मग पूजासारख्या तरुण महिला कामगारांना त्याची जब्बर किंमत मोजावी लागते. तरुण वयात हात गमावणाऱ्या या दोन लेकरांच्या मातेनं आता जगायचं कसं याचं उत्तर कुणाकडे मागायचं हाच मोठा प्रश्न. सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.